नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SN व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत तुमच्या आवडीचा विषय गणित. घटक आहे संख्यावरील क्रिया. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, 36 या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या किती? पर्याय क्रमांक 1 7, पर्याय क्रमांक 2 8, पर्याय क्रमांक 3 9, पर्याय क्रमांक 4 10. अचूक उत्तर आहे 9, पर्याय क्रमांक 3. 36चे विभाजक 1, 2, 3, 4, 6, 9, 12, 18, 36. एकूण विभाजकाची संख्या 9 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, 639 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक आणि सर्वात लहान विभाजक यांची बेरीज किती? पर्याय क्रमांक 1 639, पर्याय क्रमांक 2 638, पर्याय क्रमांक 3 641, पर्याय क्रमांक 4 640. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 640. 639चा सर्वात लहान विभाजक 1 आणि सर्वात मोठा विभाजक 639 यांची बेरीज 639 अधिक 1 बरोबर 640. उत्तर बरोबर आहे 640, पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा, 10ने निशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती? पर्याय क्रमांक 1 10, पर्याय क्रमांक 2 5, पर्याय क्रमांक 3 9, पर्याय क्रमांक 4 8.
अचूक उत्तर आहे 9, पर्याय क्रमांक 3. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, एकूण दोन अंकी संख्या 9, म्हणून पर्याय क्रमांक 3. प्रश्न चौथा, 87 या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? पर्याय क्रमांक 1 88, पर्याय क्रमांक 2 32, पर्याय क्रमांक 3 120, पर्याय क्रमांक 4 90. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 120. 87चे विभाजक 1, 3, 29, 87. 1 अधिक 3 अधिक 29 अधिक 87 बरोबर 120. बरोबर उत्तर आहे 120, पर्याय क्रमांक 3. प्रश्न पाचवा, 18च्या सर्व विभाजकांचा गुणाकार किती? पर्याय क्रमांक 1 162, पर्याय क्रमांक 2 5832, पर्याय क्रमांक 3 5823, पर्याय क्रमांक 4 36. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 5832.
धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.